भाऊ, येत्या दोन ऑक्टोबरला तू काय करणार आहेस?
मी गोव्याला जाणार आहे.
हम्म.
सत्संगला जाणार,
हम्म.
पावभाजी खाणार आणि मग साडेसात वाजता बसणार.
हम्म. हम्म?
हे कला अकादमी कार्यक्रमाला इव्हेंट आहे ना.
इव्हेंट आहे?
हो.
कोणाचा?
अरे कुणाचं काय, आपलं आहे.
आपला इव्हेंट जवळ आला.
गोव्याला. मग.
मी विसरलोय, पण तुम्ही विसरू नका, कारण महाराष्ट्राची ही लाडकी जोडी येते तुम्हाला हसवण्यासाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन. आतापर्यंत तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या भूमिकांमध्ये बघितलेलंच आहे, पण आता एक वेगळा कार्यक्रम घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय, ज्यामध्ये कॉमेडी तर असणार आहे, पण त्याचबरोबरीनं असणार आहे बरंच काही. म्हणून कार्यक्रमाचं नाव आहे कॉमेडी आणि बरंच काही. मी आहे तुमचा लाडका भालचंद्र कदम, म्हणजेच भाऊ आहे, आणि महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सुपर्णा श्याम आहे. आम्ही तिघे सुद्धा येतोय, तेव्हा लवकरात लवकर तुमचं तिकीट बुक करा. येत्या दोन ऑक्टोबरला संध्याकाळी साडेसात वाजता कला अकादमी येथे. कुठं?
गोवा.
गोवा.